आणि ते काही काही माणसं आजारपणाने अशी विचतात किंवा अशी ज्याला म्हणू की जिवंतपणे अशी मेलेली असतात mm -hmm. पण प्रिया प्रियाला मी तसं कधीच माझ्या माझ्या आठवणीतच नाही ती त्या आजारपणातूनसुद्धा ती ज्या एनर्जीनी परत आली होती ना तर मी तीन बायका माझ्या आयुष्यात बघितल्यात मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने फायटर काय असतात ना ज्या लढाऊ असतात एक आमची स्मिता तळवलकर एक रसिका जोशी आणि प्रिया म्हणजे ज्या तडफेनी आणि ज्या ऊर्जेनी त्या परत आल्या त्या सगळ्यातनं तर प्रिया आणि अचानक गेल्याच वर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मालिका चालू असताना अचानक सेटवरती गेल्यानंतर कळलं की आ, आ, प्रिया नाही करत आहे मग कळलं मला की तिला परत तो आ, परत रिलॅप्स झाला कॅन्सर आणि मध्ये मध्ये मी तिला मेसेज करत होतो फोन करत होतो पण तिने भेटून नाही दिलं कधीच कोणाला आणि मला असं वाटतं तिला म्हणजे तिला इच्छा नसेल की या अवस्थेमध्ये कोणी तिच्या जवळच्या लोकांनी तिला बघावं पण शंतनुषी आम्ही टचमध्ये होतो प्रियाशी मधनं मधनं मेसेज चालू होतो मग ती फार नीट उत्तर देत नव्हती तेव्हा मला लक्षात आलं की हिला कदाचित खूप बोलायचं नाही आहे तिच्या आजाराविषयी आणि त्याचं रडगाणंही ती कधी गायली नाही आणि ह्या सगळ्या प्रवासात म्हणजे मला खूप असं वाटत होतं की परत मी तिला कुठेतरी बघीन तिला आणि मी त्या फोनची वाट बघत होतो की दादा मी आता परत काम करायला सुरुवात केली मी परत आली आणि तिचा तो विश्वास होता माझ्यावरती पण मी लिहिलं तसं लढली ती पण शेवटी तिचा तुला इथे आणखीन विचारायचं इतके दिवस आता जवळजवळ ती सात आठ महिने तर कुठे तिचा शंतनू पण असा भेटण्यात किंवा दिसण्यात आला नाही आमच्या किंवा कुठे भेटला त्याच्या आधी तो भेटला होता त्याचा सिनेमा रिलीज झाला mm. एक पती म्हणून एक काय म्हणतात एक सोबती म्हणून त्याने तिची पूर्ण साथ दिली त्याने स्वतःचं कामही बाजूला ठेवलं तर मला शंतनू आणि त्यानंतर आता तुझं बोलणं आहे का सा शंतनु आणि प्रियाच्या नात्याविषयी तुझ्याकडनं ऐकायला प्रचंड गोड होतं मला आठवत आहे जेव्हा प्रियाच्या लग्नाचं बोलणं चाललं होतं जेव्हा तिने शंतनूला पसंत केलं होतं आणि तिला लग्न करायचं असं चाललं होतं तर ते आमच्या घरातच काकू आणि यांची माझ्या आईबाबांची बोलणे चालली होती तर याच क्षेत्रात आहे तर कसं होईल वगैरे अशी एक काळजी काकूच्या याच्यात होती की तू खूप अनिश्चित आहे ना एक क्षेत्र तर ती जराशी काळजी होती पण मला असं वाटतं त्या दोघांचं इतकं विलक्षण प्रेम एकमेकांवरती होतं आणि शंतनुसारखा नवरात्रीला मिळाला तिचं पार्टनर म्हणून मला असं वाटतं की खूप केलं त्या पोराने इतकं नाही कोणी करत आत्ताच्या काळामध्ये जेव्हा आपण दोन दोन तीन तीन महिन्यात लोकांचं डिवोर्स झालेले ऐकतो एक आणि एकमेकांपासून विभक्त झालेले ऐकतो अशा काळात या आजारपणामध्ये तो ज्या ठामपणे तिच्याबरोबर उभा राहिला म्हणजे प्रियाचं तर कौतुक आहेच आहे की भाऊ तिचा म्हणून पण शंतनूचंही कौतुक आहे की स्वतःचं काम सोडून संपूर्ण वेळ त्यांनी स्वतःच्या आयुष्यातलं संपूर्णपणे त्यांनी प्रियाला दिला आणि मला खात्री आहे की संतनुंनी काम सोडलं होतं आणि अगदी शेवटी शेवटी प्रिया जायच्या आदल्या दिवशी त्याचा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला होता जे त्यांनी नवीन काम आत्ता घेतलं होतं आणि मला असं वाटतं तो पहिला एपिसोड आदल्या रात्री प्रियाने पाहिला होता दुसऱ्या दिवशी सकाळी ती आई आणि त्याच्यासमोरच ती पण वेड्यासारखं प्रेम दोघांनी एकमेकांवरती केलं आणि मला खात्री ते परत परत जर एकमेकांच्या समोर कधीतरी येतील कुठल्या तरी स्वरूपात येतील पुढच्या जन्मी तेव्हाही ते एकमेकांचे असतील इतकं त्यांचं सुंदर आणि खूप घट्ट नातं होतं आणि आय एम सो सो प्राऊड ऑफ शांतनू सो प्राऊड ऑफ एम मला इथे विचारायचं तुला प्रिया गेल्यानंतर मला असं अर्थात ते तू जसं म्हणतोस त्यांचं जे नातं होतं शंतनूचं कोलॅप्स होणं अर्थात ते स्वाभाविक आहे पण तुझं बोलणं झालं आणि एक आपण असतो की एक तुझं वेगळं नातंही त्याच्यासोबत होतं नुसतंच आहे नाही की स कलाकार म्हणून नाही ते वेगळं नातं आहे घरातलं तुमचं तुझं बोलणं झालं आहे शंतनू किती आहे किंवा काय तर त्याचं सध्या काय तो प्रियाला अर्थात मिस करणं तर सोडून द्या हा प्रश्नच चुकीचा आहे पण शंतनुशी तुझं बोलणं झालं तेव्हा कदाचित ते प्रेम त्याला ताकद देईल पुन्हा नव्यानं कमबॅक करण्याची पुन्हा येण्याची तर काय त्या बोलण्यात किंवा त्या आवाजात तुला नेमकं काय भाव जाणवला बोलला इतक्या जवळची व्यक्ती गेल्यानंतर आपण किती म्हटलं की काळ त्याच्यातनं बाहेर आणायला शक्ती देतो तर तो काळ शक्ती देईल पण ते दोघंच एकमेकांना होते खऱ्या अर्थाने त्याच्यामुळे गेल्या चौदा वर्षाचा काळ त्यांनी एकत्र व्यतीत केला होता अनेक उपक्रम त्यांनी केले होते अनेक ठिकाणी एकत्र गेले होते फिरले असतील घर घेतलं होतं हॉटेल काढलं होतं व्यवसाय सुरू केला होता त्याच्यामुळे ते असोसिएशन मला असं वाटतं ते एक प्लॅटॉनिक म्हणतो तसं असोसिएशन आहे शंतनूच्या जा, दु शनू ज्यांना खूप मानायचा त्याचे वडील श्रीकांत मोघे तर मला सुदैवाने त्यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली होती आणि तेही एक अत्यंत जिंदादिल ॲक्टर होते आणि विलक्षण प्रतिभेचे अभिनेते होते त्यामुळे त्यांचंही जाणं त्याच्या आयुष्यातनं झालं आहे प्रियाचंही जाणं झालं आहे सेन्सिबल मुलगा आहे शंतनू अत्यंत हुशार आहे मला खात्री आहे की परमेश्वर त्याला या दुःखातनं येण्याची ताकद नक्की देईल तुटला आहे का नाही तर मला असं वाटतं की कुठलाच माणूस आतमधनं सावरायचा सा प्रयत्न करत असतो त्यामुळे आम्ही सगळेजण हीच प्रार्थना करतो की जे जे त्यांनी सहन केलं आहे जे त्यांनी प्रत्यक्ष त्याच्या डोळ्यांनी बघितलं आहे जे त्यांनी भोगलं आहे त्याची आपण कल्पना नाही करू शकत त्यामुळे आपण इतकीच प्रार्थना करू शकतो की सगळ्या प्रकारचं बळ त्याला मिळो त्याला मानसिकरित्या ताकदीने पुन्हा याच्यातनं बाहेर येऊन स्वतःचं काम करण्याची ताकद मिळो त्याला भरपूर काम मिळो की जेणेकरून तो जास्तीत जास्त काम करून त्याला रिकाम्या वेळ राहणार नाही या पुन्हा आठवणी कारण त्या आठवणी त्याच्याबरोबर अर्थातच आणि चांगल्याच आठवणी आहेत म्हणजे मला त्याला भेटल्यानंतर त्यांच्या आयुष्यातल्या चांगल्याच आठवणी प्रियाबद्दल तो सांगत होता सो म्हणजे आम्ही सगळेजण त्याच्याबरोबर आहोत आणि कायम आयुष्यभर त्याच्याबरोबर असू कारण तो आणि प्रिया आमच्यासाठी वेगळे नाहीच ते एकच एक असा प्रश्न शेवटचा की प्रियाशी शे तुझं असं तू म्हणतोस की शेवटी शेवटी उत्तर ती उत्तरही व्यवस्थित द्यायची नाही कदाचित तिला ती द्यायची नसेल किंवा ते तिला गायचं नसेल पण एक शेवटचा कॉल शेवटचं बोलणं ज्यात प्रिया प्रिया म्हणून दिलखुलास बोललीय तुझ्याशी आणि तू आता ते बोलणं मिस करतोस सेट वरतीच मी मला असं वाटतं मी जो पोस्ट केलेला फोटो आहे ना तो माझा तिचा शेवटचा फोटो आहे त्याच्यानंतर तिने सिरियलही सोडली आणि मग हीच बातमी मी ऐकली आणि मी तुला म्हटलं तसं की मलाही सतत लोकांना काय तुम्ही ऑलरेडी आजारी असता आणि मग समोरचा माणूसनं जरी जरी प्रेमाने तुम्हाला फोन करत असताना तरी सतत त्याच्याचबद्दल बोलून बोलून तुम्ही बैतागलेले असता आणि जो माणूस आजारी असतो ना तो कुठल्या परिस्थितीत जात असतो याची आपण खरंच कल्पना नाही करू शकत कारण त्याला जो होणारा त्रास आहे तो आणि अशा वेळेस आपण त्याला सांत्वन त्याला नको असतं mm. त्यामुळे मी तिला फोन नाही केला पण मी टचमध्ये होतो मग एका पळनं मला कळलं की प्रियाला फोन आणि मेसेज करण्यात अर्थ नाही आहे मग मी शंतनूला विचारायला लागलो कारण मला तिला सतत आणि एक कशीच असं विचारलं ना मी तरीसुद्धा हे माहिती असल्यामुळे मी कशीच विचारलं असं त्याचा अर्थ होतो आणि पण एवढं मी कुठलं तरी पोचवायचा प्रयत्न केला होता शंतनू आणि प्रियापर्यंत आम्ही सगळ्यांनीच की काही होऊ देत काही प्रकारचं काहीही गोष्टी लागल्या तरी आम्ही सगळेजण आहोत फोन कॉल हवे त्यामुळे एकटं समजू नका वी आर दे विथ यू ऑलवेज पण मला तिला फोन करून तिची इच्छा नसेल तर मला तिला फोन करून त्रास द्यायचा नव्हता आणि मला काही त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं कारण ही तिची इच्छा आहे की तिला त्याच्याबद्दल नाही बोलायचं तर आपण नाही बोलायचं त्याच्याबद्दल आज तू इतकं तिच्या आठवणी सांगितल्यास भरभरून काकांविषयी सांगितलंस की ती खरं तर त्यानिमित्ताने कारण ती एक अनेकदा आधीही बोललेली होती की बाबा माझे खूप लवकर गेले आणि त्यामुळे एक जबाबदारी असते एक आपण एक लहान वयात मोठे होतो अशा खूप गोष्टी तिने बोलल्या होत्या मुलाखतीच्या माध्यमातून पण तू आता पुन्हा एकदा तिच्या आठवणी आमच्यासोबत शेअर केल्यास असे तर खरं तर खूप आभार आणि अर्थात तिला तर आपण सगळेच मिस करणार आहोत पण तिची कामं जेव्हा आपण पुन्हा पुन्हा बघतो व्हिडिओज ओपन करतो ती स... ती ते ती तितक्याच काय म्हणतात ती तितक्याच जिंदा दिल्यापणे आपल्याला भेटते त्या माध्यमातून तर अशीच ती आपल्यासोबत राहणार आहे खूप खूप आभार